होते. सॅटिस पूर्व प्रकल्पाअंतर्गत रेल्वेच्या मार्गिकेच्या दोन्ही खांबांवर गर्डर बसवण्याचं काम करण्यात येणार असल्यानं यासाठी जुना कोपरी पूल 8 दिवस बंद ठेवण्यात येणार आहे. ठाणे वाहतूक पोलिसांनी या संदर्भात अधिसूचना काढली. जुना कोपरी उड्डाण पूल हा पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणारा उड्डाण पूल असून 26 जुलै ते 3 ऑगस्ट या कालावधीत विशिष्ट वेळेसाठी हा उड्डाण पूल बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. ठाणे पूर्व भागातील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी ठाणे महापालिकेच्या वतीनं सॅटिस पूर्व प्रकल्प राबवण्यात येत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असून वाहनांची वर्दळ देखील मोठ्या प्रमाणात होत असते. ठाणे महापालिका आणि रेल्वे अशा दोन्ही यंत्रणा मिळून सॅटिस पूर्व प्रकल्पाचं काम सुरू असून यासाठी तब्बल 260 कोटींचा खर्च केला जाणार आहे. या प्रकल्पाचं कामही प्रगतीपथावर असून या प्रकल्पातील उड्डाणपुलासाठी रेल्वे रुळांच्या दोन्ही बाजूला खांबांची उभारणी करण्यात आली आहे. मात्र या खांबांवर गर्डर टाकण्याचं काम प्रलंबित होतं. काही तांत्रिक कारणांमुळे या कामाला मुहूर्त मिळाला नव्हता. आता मात्र हे काम करण्यात येणार असल्यानं यासाठी 23 जुलै ते ऑगस्ट पर्यंत जुना कोपरी उड्डाणपूल बंद ठेवण्याचा निर्णय वाहतूक पोलिसांच्या वतीनं घेण्यात आलाय. मीरा भाईंदर शहरात शाळा कॉलेजमधील विद्यार्थी इलेक्ट्रिक सिगारेटचा वापर मोठ्या प्रमाणात करत असताना दिसून येत आहेत. शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी नव्यानं नियुक्त झालेल्या मीरा भाईंदर पोलीस आयुक्त निकेत कौशिक यांना शुभेच्छा देऊन मीरा भाईंदर शहरातील शाळा कॉलेज परिसरातील पानटपरींवर इलेक्ट्रिक सिगारेट विक्री करणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी पत्राद्वारे केली आहे. तसंच पानटपरीवर ई सिगारेट विकणाऱ्यांना पोलिसी खाक्या दाखवा अशी मागणी देखील राजन विचारे यांनी केली आहे. या दिलेल्या पत्रात त्यांनी मीरा भाईंदर शहरातील वाढणाऱ्या लोकसंख्येमुळे अनधिकृत अनेक शाळा आणि कॉलेज त्याचबरोबर क्लासेस यांचंही प्रमाण तिकडेच वाढलेलं असल्यानं प्रशासनाचं अंकुश सुटल्यानं मुलांकडे शिस्तीचे धडे देणे याकडे शिक्षकांचं दुर्लक्ष झालंय. कारण यापूर्वी कॉलेजपासून मुलांना अंमली पदार्थांचं व्यसन सुरू होत होतं, परंतु आता 5वी ते 7वी पासूनच मुलांना अंमली पदार्थांचं व्यसन लागलं आहे. सध्या मुलं वयात येण्याची प्रक्रिया अधिक वेगानं वाढत असल्यानं सोशल मीडियाचा आधार घेऊन मुलांमध्ये लैंगिक इच्छा होणं, दारू पिऊन बघणं, गांजा पिऊन बघणं, तसंच सिगारेटचा झुरका मारणं अशी ओढ मुलांमध्ये अधिक दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तसंच नव्यानं सुरू झालेल्या वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये इलेक्ट्रिक सिगारेट या पानटपरींवर विक्री केल्या जात आहेत आणि याची सुरुवात सिगारेट आणि गांजा यामध्ये होत आहे. त्यामुळे पानटपरीबरोबर सायकलवर विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करून त्यांना जेलबंद करा. तसंच शाळा कॉलेज परिसरात पोलिसांची गस्त वाढवून एखादा विद्यार्थी जर नशा करताना आढळल्यास शाळेची प्रतिमा नष्ट होईल याचा विचार न करता त्या मुलाला त्याच्या आईवडिलांना स्वाधीन करून त्यांना योग्य समज द्या अशी मागणी मीरा भाईंदर पोलीस आयुक्तांकडे खासदार राजन विचारे यांनी केली आहे. या संदर्भात लवकरच ठाणे आणि नवी मुंबई पोलीस आयुक्तांचीही भेट घेणार असल्याचं राजन विचारे यांनी सांगितलं. आज सकाळी ठाण्यातून सीएसटीच्या दिशेनं निघालेल्या 9:03 लोकलमध्ये पावसाचं पाणी झिरपलं. यामुळे महिला प्रवाशांना छत्री उघडून प्रवास करावा लागला. काही महिलांनी डोक्यावर प्लास्टिकची पिशवी अडकवून पावसापासून संरक्षण करण्याचा प्रयत्न केला. पावसानं जोरदार हजेरी लावली. मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे रेल्वे प्रशासनाचा ढिसाळ कारभार मात्र उघडा पडलाय. दरम्यान मुंबईच्या एसी लोकलच्या छतातून पाणी गळण्याच्या घटनाही समोर येऊ लागल्या. या संदर्भात रेल्वे प्रवासी संघटनेच्या लता आरगडे यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. मध्य रेल्वेच्या यापूर्वीच्या नॉर्मल लोकलमध्येही गळक्या छताचा इतक्या मोठ्या प्रमाणात त्रास उद्भवल्याचं पाहण्यात आलं नव्हतं, परंतु एसी लोकल ही अत्यंत उच्च दर्जाची सेवा देणारी लोकल असून गळकी असेल तर त्याचा त्रास प्रवाशांनाच अधिक होतो. महागडे तिकीट घेऊन चांगल्या सुविधांसाठी प्रवासी एसी लोकलकडे वळत असले तरी पावसाळ्यातील या त्रासामुळे प्रवाशांची कोंडी होत असल्याचं आरगडे यांचं म्हणणं आहे. भविष्यात सर्व लोकल बंद दरवाजा आणि एसी केल्या जातील असं सांगितलं जात असल्यामुळे नव्या लोकलमध्ये अशी स्थिती उद्भवू नये यासाठी रेल्वे प्रशासनानं अधिक काळजी घ्यावी. रेल्वेच्या निर्मिती होत असलेल्या ठिकाणी एसी रॅकची परिपूर्ण तपासणी करून त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा दोष नाही याची खात्री करूनच लोकल प्रवाशांच्या सेवेत उपलब्ध कराव्यात असं रेल्वे प्रवाशांचं म्हणणं आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
दुर्बल घटकांसाठी खाजगी लोकसहभागातून पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून परवडणाऱ्या घरांची निर्मिती करण्याचा ठाणे महापालिकेनं घेतलेला निर्णय अखेर रद्द करण्यात आला आहे. ही घरं आता कंत्राटदार नेमून ठाणे महापालिकाच बांधणार आहे. 4 वेळा निविदा काढून तसंच मुदतवाढ देऊनही कोणत्याच विकासकाचा प्रतिसाद न मिळाल्यानं गेल्या 6 वर्षांपासून हा प्रकल्प रखडलाय. या संदर्भात नव्यानं प्रस्ताव तयार करून हा प्रस्ताव शासनाच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आला असल्याची पालिका सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यामुळे हा प्रकल्प लवकरच मार्गी लागेल अशी आशा पालिका प्रशासनाकडून व्यक्त करण्यात येत आहे. आर्थिक दुर्बल घटकांसाठी पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून 3080 घरं बेतवडे येथील सुविधा भूखंडावर बांधण्याचा प्रस्ताव ठाणे महापालिकेच्या वतीनं करण्यात आला होता. मात्र गेल्या 6 वर्षात या प्रकल्पाची एक वीटही लागली नसून निविदेमधील अटी शर्थींमुळे या प्रकल्पामध्ये एकाही विकासकानं स्वारस्य दाखवलं नाही. सुरुवातीला हा प्रकल्प PPP तत्वावर राबवण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला होता. यामध्ये संबंधित विकासकानं महापालिकेला घरं बांधून द्यावीत तसंच त्याच सुविधा भूखंडावर विकण्यासाठी घरं देखील बांधावीत असाही प्रस्ताव तयार करण्यात आला होता. मात्र ज्या ठिकाणी हा प्रकल्प राबवण्यात येत आहे त्या दिवा भागात